नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो कारंजा. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती पंधराशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पाच रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती तीस क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सात. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार बावीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे अठ्ठावन्न रुपये. त्यानंतर सोलापूर, कमीत कमी दर पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाच रुपये आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती तीनशे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, आवक आलेली होती तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल. आवक आलेली होती चारशे सहा क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर चिखली तूर लाल. आवक चारशे पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी सात हजार दोनशे अकरा रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे वीस रुपये. त्यानंतर जिंतूर, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे एक रुपये, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला. आवक आहे एक हजार क्विंटल तुरीची. जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे. त्यानंतर मलकापूर तूर लाल. आवक आलेली होती नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ. आवक आलेली होती एकशे पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची. जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार वीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. आवक लाल तुरीची पाचशे एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर परतूर, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर आहे गंगाखेड, आवक आलेली होती वीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, तूर लाल, आवक आलेली होती तीनशे पंचवीस क्विंटल लाल तुरीची, या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो सात हजार तीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव, तूर लाल, आवक आलेली होती नव्वद क्विंटल तुरीची, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास. त्यानंतर मुखेड, आवक वीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव, आवक लाल तुरीची त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर आष्टी कारंजा, तूर लाल, आवक एकशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर सिंधी सेलू, तूर लाल, आवक पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी, तूर लाल, आवक आठशे पंचवीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती लोकल तुरीची चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर बार्शी वैराग, तूर पांढरी, आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बीड, तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव, तूर पांढरी, आवक आलेली होती चाळीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर परतूर, तूर पांढरी, आवक दहा क्विंटल फक्त तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. आवक पांढऱ्या तुरीची तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. त्यानंतर बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा अहमदनगर. तूर पांढरी, आवक तेराशे बत्तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार तीस तीनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर. तूर पांढरी, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर कमीत कमी तूर बाजारभाव गंगापूर या ठिकाणी सहा हजार चारशे चोवीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाच्या अपडेटमध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी तुरीच्या बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयाची घसरण मागच्या काही दिवसांमध्ये बघायला मिळत असून सध्या काही बाजार समित्यांचे तूर बाजारभाव स्थिर बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.